या मंडळी चहा प्यायला. सुप्रभात मंडळी, वाजले पावणे सात आणि आता आपण निघालोय कोकणात जाण्यासाठी. चला मग, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
सो, आजचा प्रवास मी माझ्या पप्पांसोबत करतोय. आम्ही चाललोय आमच्या गावी कोकणात, दोघंच चाललोय. कारण पण तसंच आहे, सांगेन पुढे पुढे तुम्हाला मी. सो इथून निघतोय सहा पन्नासला आपल्या घरापासून. सहा तासाचा प्रवास आहे. ऍक्च्युली निघणार होतो आम्ही सकाळी खूप लवकर. प्लॅन होता की चार वाजताच निघायचा, पण नाही झालं because Friday me working होतो आणि लेट लॉग आउट झालं माझं. एकदम बघा पावसाळा झाला एकदम. रात्रभर वाटतं पाऊस रिमझिम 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 पडत चाललाय. छान वाटतंय एकदम. मी आणि पप्पा असं पहिल्यांदाच आम्ही दोघे प्रवास करतोय. मम्मी किंवा करिश्मा की आणि कबीर हे लोक असतातच, पण पहिल्यांदाच आम्ही दोघेच प्रवास करतोय. आणि आताच काल पप्पा जेव्हा आले होते घरी तेव्हा समजलं की आता गावात पण कोण नाही आहेत, सगळ्यांची घरं बंद आहेत मला. तर आता बघू आजचा दिवस कसा होतोय. उद्या माझे काका आणि काकी येणार आहेत, ते आम्हाला जॉईन करणार आहेत संडेला, पण आता तरी आम्ही दोघेच आहोत. सो एकंदरीत खूप मजा येणार आहे. तर आपला पावसाळी कोकणात दोन हजार पंचवीस मध्ये फर्स्ट ड्राईव्ह आहे. एवढा लांब परत एकदा चाललोय कोकणात. सो कोकणात जाण्याची मजा मंडळी तुम्हाला माहिती आहे, काय धमाल असते कोकणात. आताचं वातावरण म्हणजे सगळीकडे एकदम हिरवळ पसरली असणार. पण भाईसाहेब जसं वातावरण एक नंबर असणार आहे आता, जसं आम्ही फक्त गावी स्वतः शिमग्यानंतर आम्ही डायरेक्ट आज चाललोय. आज जाण्याचा हेतू म्हणजे राखण. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल कोकणात आता राखण आपल्या रखवालदाराला द्यायची सुरू झालंय. मिरग नक्षत्र जेव्हा चालू होतं तेव्हा हे कोकणकर आपले राखण द्यायला गावी जातात. सो एक ती प्रथा आहे कोकणाची.
तर तीच आम्ही दरवर्षी गावी शिमग्याला आणि राखण द्यायला खास आम्ही जातो. सो इकडून मी आणि पप्पा, काका आणि काकी येते. सो आम्ही असे पाच जण असतो. धमाल होणार आहे राखणाची पण एकदम. कसं देतो आम्ही राखण, काय असतं ऍक्च्युअली राखण, ते आपण सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. अटल सेतूच्या एंट्रीला नेहमी ट्रॅफिक पोलीस असतात, म्हणून तो सिग्नल जो पाठी आहे ना, तो चुकवून दोन मिनिटं वाचवण्यासाठी कधीच धडपड करू नका. सो हा एकंदरीत आपला ट्रॅव्हल ब्लॉग होणार आहे मुंबई ते कोकण आपल्या गावी. क्रूज मोडवर शिफ्ट केली आहे मी गाडी. सो असं एकदम मोकळं बसलो बघा, काय नाही. सो आता एक्झिट घेतलाय. अरे बापरे, खड्डे झालेत रस्त्यावर. पावसाने अटल सेतू पण नाही सोडला. आता कसं ना, खूप लवकर निघालोय ना आणि झोप नाही झाली आहे माझी. फक्त मी दोन तास का दीड तास झोपलोय, त्यामुळे अजून तरी एकदम मूड फ्रेश नाही आहे. सो आता आपण जॉईन होऊ पनवेल वडखळ त्या रोडवर. भाईसाहेब, इथे काय खड्डा होता एक, ठण करून गाडी आपडली माझी. हे पण चालवणं एकदम थ्रिल आहे. फेमस लपेटा साई कृपा हॉटेल आता येईल.
काय दिसणार आहे समोर?
<laughs> मंडळी, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण धुकं बघा कसला आलंय. पूर्ण डोंगर झाकून गेलाय आणि रिमझिम पाऊस चालू झालाय. आता कर्नाळा अभयारण्य लागलंय.
हे बघ, हे बघ.
हम्म. कर्नाळा पण एक किल्ला आहे. तुम्ही जर कोणी तो ट्रेक केला असेल ना, दोन अडीच तासाचा ट्रेक आहे. म्हणजे एक डोंगर चढून एक पठार येतो, तो तुम्ही चालून परत दुसरा डोंगर चढायचा आहे. आणि ती चढण काही साधी सोपी चढण नाहीये. कर्नाळा अभयारण्याचं तुम्ही तिकीट काढून जेव्हा वरती जाता, तिथे सेंचुरी चालू होते, बर्ड सेंचुरी. तर बर्ड सेंचुरी तुम्ही बघून पुढे गेला लेफ्ट हँड साईडला ती वाट चालू होते. आता आम्ही थांबलोय welcome हॉटेलला. आम्ही इथेच थांबतो मोस्टली. इकडचं जेवण आणि नाश्ता खूप चांगला आहे. असा काहीसा आहे वातावरण. आम्ही थांबलोय इथे welcome हॉटेलला. थोडं खाऊन घेऊया बाहेर, भूक लागली आहे खूप. एक तर रात्री जेवलोय, त्यानंतर काही नाही खाल्लंय. तर पुढे पण प्रवास करायचा, थोडं खाऊन घेतलेलं चांगलंच आहे. म्हणजे कसं नॉनस्टॉप. आणि तुम्ही थांबा, तुम्हाला दाखवतो.
आता आम्ही निघतोय इकडून. खूप निघालोय मंडळी आम्ही इकडून, पावसात निघालोय. जेव्हा शिमग्याला गेलो होतो तेव्हा तो रोड एकदम चुम्मेश्वरी होता बाय, एकदम मस्त. जॉईन झालोय मुंबई गोवा हायवे. आपला वाशी टोल नाका नंतर पहिला टोल जो लागतो किंवा लागणार तो हा कोलाडचा घाट उतरल्यावर लगेच आहे. कोलाडचा घाट उतरला उतरला हा पहिला टोल लागतोय. या टोलची किंमत तरी अद्याप लिहिली नाही किती ते असणार, पण ऐंशी रुपये तरी असेलच असा माझा अंदाज आहे. इंदापूरला पोचलोय आता. पावसाने रिमझिम सुरुवात केली आहे. कोलाडपासून रोड चांगला आहे, काम झालेलं आहे. इंदापूर पर्यंत तरी मस्त एकदम आलोय आम्ही. मेन तर बघायचंय माणगावला लटकतोय की आम्ही लगेच सटकतोय. माणगाव मध्ये एंट्री झालेली आहे आणि अजून तरी नो ट्रॅफिक, सिंगल लेन गाड्या जात आहेत. हे बघ, बोलायची कमी, ट्रॅफिक मध्ये अडकलो. बघितलं
ते बघा तिकडून येत आहेत.
मंडळी, नशीब काय चांगलं नाहीये आपलं, ट्रॅफिक मध्ये अडकलोय आपण, पण मुव्हिंग ट्रॅफिक आहे सध्या तरी. बघू किती वाजले, दहा दहा वाजले आता, तीन तास लागले. हा माकड बघा इकडे व्हाईट वाला व्हेन्यू वाला, म्हणजे किती घाई ती. हा एक तर रॉंग लेननी वरतून पाठवून आला, दाबायचा प्रयत्न केला, नाही चान्स मिळाला तर त्या साईडला जाणार, तिथून ओव्हरटेक करतोय. म्हणजे काय बोलायचं काय. ते बघ, बघितलं कसं गेला. बघा तोच व्हेन्यूवाला शेवटी इथेच भेटला. जॅम लागले भाई. हा रोड आला पाली निजामपूर मार्गे, इथून गाड्या आल्या. हा इथे डेपो आहे माणगावचा आणि आपण आलो इथे मुंबई गोवावरून, त्यामुळे सगळं चौक जॅम झालंय. फायनली लालपरी गेली बघा पुढे खाली एकदम. आता इथून आपण पण निघूया. वीस मिनिटं आपण अडकलो होतो तर त्या ट्रॅफिक मध्ये आणि फायनली आता तिथून निघालोय.
सो आपण झालो कनेक्ट. आणि हा पाठून येतोय बायपास जो इथे हा रोडला कनेक्ट होणार आहे. पोचलोय आपण आता महाडला. टोल नाक्याच्या जरा आधी थांबलोय कारण की डोळे जरा बंद व्हायला लागले. सो आता विचार केलाय की एक पंधरा मिनिटं रेस्ट घेतो, पॉवर नॅप. आणि मग हॅलो, सो सेकंड टोल आलाय जवळ. सो महाड एक्झिटच्या जरा आधी हा टोल आहे. सो आपण आता आलोय पोलादपूरला. महाबळेश्वरला जायचं असेल तर लेफ्ट साईडनी डाय एक्झिट घेऊन पुढून लेफ्ट आहे महाबळेश्वरसाठी आणि टुवर्ड्स रत्नागिरीसाठी आपल्याला अंडरग्राऊंड रस्ता केलाय हा, मेनली ट्रॅफिक डायव्हर्ट करण्यासाठी. आधी इथे ट्रॅफिक व्हायचा because महाबळेश्वरचा पब्लिक पण यायचा टुवर्ड्स रत्नागिरी जायला किंवा रत्नागिरीवरून टुवर्ड्स महाबळेश्वर जायला राईट मारायचे. सो त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे थोडा रश व्हायचा, तर त्यामुळे हा, हा जुगाड काढलाय की आणि त्याचप्रमाणे आता आपण जातोय कशेडी. सगळ्यात रत्नागिरी साईडचा डेंजर असा हा कशेडी घाट. हा पप्पा बोलते पहिले सिंगल लेन होता, तो आता डबल झालाय. खरं आधी खूप मला अजून नाही कळत की ह्याने हे डायव्हर्ट टू तो टनल कुठून काढलाय रस्ता. आज पण मला कळालंच नाही की मी कसा आलो आहे टनलला. तो घाटचा रोड कुठे डायव्हर्ट होतो आणि टनलचा रोड कुठे जॉईन होतो तेच कळत नाही. किती लवकर आपण तो कशेडी घाटाचा अंतर पार केलाय या टनलमुळे. आणि आता दोन्ही साईडनी पण ॲक्सेसिबल आहे टुवर्ड्स मुंबई आणि टुवर्ड्स रत्नागिरी. सो ते एक बेस्ट झालं. एक नंबर. मोरया. पप्पा आमचे शोधतायत रस्ता दिसतोय का तिकडे जुनावाला कशेडी घाट. हा बघा, इथून आधी आपण यायचो कशेडी मार्गे, कशेडी घाट. हा रोड मग इथे जॉईन व्हायचा.
हा रोड आहे.
आता खेड सोडल्यावर आपल्याला तिसरा टोल लागतो.
हा हा
भोस्ते घाट उतरल्यावर लगेचच टोल नाका आहे.
भोस्ते घाट.
आणि हाच पण पुढे एक सुमो चालली माझ्या. बाई काय मेंटेन ठेवले त्या भावाने सुमो यार.
आता सुमो असं एकदम क्वचित बघायला मिळतात, नाही तर आधी सुमो, परत बोलेरो, आर्मडा आणि कॉलेज. ही बघा पूर्ण चिपळूण सिटी. परशुराम घाटाच्या वरतून असा काही नजारा दिसतोय. थोडंफार काम चालू आहे टुवर्ड्स मुंबईच्या रोडचं, म्हणून डायव्हर्शन दिलं इकडे. आता बघा हा डायव्हर्शन आहे टुवर्ड्स मुंबई. हॅलो, आपण पोहोचलो आहोत सावर्डे इकडे. आताच थोडं थांबलोय कारण का पप्पा गेले आहेत, दिसतायत तुम्हाला, पप्पा गेले आहेत राखणेचा मानकरी आणायला. गाव जवळ आलं आणि पावसाने हजेरी दिली आम्हाला. तुफान पाऊस आहे, तुफान. याला असोडे, हा असोडे, हा सरळ रोड गेला रत्नागिरीला. आपण इथून मारणार आहोत लेफ्ट.
पुढे पाऊस नाही, असोड्याच्या पुढे पाऊस नाही.
हा नाही पाऊस, इथे पाऊस नाही बा.
ढग आले तिथे आले.
इथे छत्री घेऊ काय?
कुठे?
अहो ही छत्री आहे इथे, एक छत्री घेऊन ठेवतो. अठरा किलोमीटर आतमध्ये आमचं गाव आहे आणि गावीच्या वेसी कमानीवर आले आले असोडे फाट्यावर आम्हाला इतका पाऊस मिळालाय. पूर्ण प्रवासभर पाऊस नाही भेटला, पण इकडे आला पाऊस झाला. वरतून रेल्वेचा ब्रिज. ही आली आमची सीमा. हे दिसतंय मोठं आंब्याचं झाड, ही आहे आमच्या गावची सीमा. इथे पाया पडूया. मोरया. मोऱ्यांच्या कामं केलेत, मोरी वाढवले सगळे.
वाढवलेत.
फक्त रोड फक्त जरा
हे इथून हे होणार आहेत ना, मोठ्या गाड्या जाणार आहेत ना.
इथून नाही ना बा, आपल्या इथून नाही ना.
हो, मोठे केले तर असं इथून आहे.
म्हणजे आलं आमचं गाव. ही आहे गावची शान. बस बीस आहे.
नाही, इथे कुठे उभी करता येणार नाही. इथे हे केलेलं आहे,
बघू.
थांबता येत नाही,
मोरया
पाणी थांबलं
मोरया मोरया मोरया. अडकू नको, अडकू नको, अडकू नको, निघाल.
निघाली निघाली.
मेन गाडी नाही आहे, आहे लहान घर आहे.
आता कोण नसणार ना इथे. आपण गाडी आपली पार्क करू. चला मंडळी, इथं आपण पोहोचलोय आमच्या गावी. गाडी पार्क केली आहे माझ्या काकाच्या घराच्या इकडे. हे जे आहे ते आमचं मेन घर आहे. बापरे, एक तर मोबाईल सांभाळा, बॅग सांभाळा आणि छत्री, आणि त्यात तो मग अशी कुत्रा पाठी लागलेला. मस्त वाटतं ना घराभोवतीच. हो आलेत ना आता, आत्ता आलो. तो उद्या येईल.
उद्या येणार आहे.
हा, आदला शनिवार सुट्टी नसेल त्याला, मग तो उद्या सकाळी येईल तो. हे पण ही सगळी जी घरं आहेत ना ती भावकीमधलीच आहेत. हे घर आहे अनिल विचारे, म्हणजे अनय काका आणि बाबू काका, ह्या दोघांचं हे घर आहे. जेव्हा आमच्या घराचं काम चालू होतं तेव्हा त्यांनी आम्हाला इथे राहायला दिलं होतं, खूप मदत केली होती. आणि हे आपलं घर तिकडे, ही अशी वाट आहे इथे. तर दोन वाट आहेत, ही एक जी तुम्हाला दाखवली ती, आणि तर ही बघा इथून आलं असं वरती या वाटेकडून. पण ही वाट एकदम दगडी दगडी दगडीवर आहे. असं काहीसं आमचं घर आहे. जे तुम्ही आता बघताय ना घर, ते काही वर्षापूर्वी असं नव्हतं. पण बोलणार नाही की घर तसं घर होतं आमचं, पण आता आहे. हे बघा, हे सगळं साफ करायचं. हे जर झाड आहे ना तर पाला सगळं इथे पडतो, त्यामुळे सगळं शेवाळ होते होते. पप्पा पडले होते साफ करता करता. सगळं घाण सगळी असे सगळं साफ करायचं. हे गाय ढोरं येऊन बघून गेलेत. चला भेटू नंतर. घरासमोरचा नजारा बघा आमचा असा आहे, नुसती झाडीच झाडी. किती घाण आहे बघा. गावी घर बांधणं ठीक आहे, पण ते जपणं मुश्किल आहे. सगळं वा सगळं वाघळ्यांनी घाण करून टाकले. सगळा कचरा काढून घेतला आता. आता मॉप लादी पुसून घेऊया. पैसा खाली खाली दाबा, खाली दाबा, खाली दाबून टाका त्याला.
थांब ना, थांब ना.
हा पळाला असतो. हो काय, हो ते दा चेचा गेला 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 नाही, हा असंच उठला. बाय विंचू दम निघाला. सो फ्रेश झालोय मी आता, खूप बरं वाटतंय फ्रेश आंघोळ करून. जरा घाम निघाला पूर्ण, ते घाण काढून काढून. हे बघा आता कसं वाटतंय बघा. पप्पा मस्त आहे की आपले असे मॅच बघतायत, एकदम चकाचक. हे काकाचं किचन आहे. आणि आता तुम्ही पाहिलं ना काय भेटलं होतं. सो पावसात हे येत असतं, पण नशीब माझं लक्ष गेलं, नाही तर नको ते झालं असतं. इथे गावात आमच्या इथं कोण डॉक्टर पण नाही, काय नाही, नाकीनऊ आली असते. आणि बाजूबाजूची घरं पण बंदच आहेत. बाहेरचं सगळं पप्पांनी साफ केलंय आणि मी सगळं आतमधलं केलंय. आता जेवण आणलेलं बिर्याणी, ते जरा जेवण घेतो. पप्पांना नको आहे जेवण, त्यांना सकाळचंच पोट अजून भरलंय. या जेवायला मंडळी. इकडे गावी सगळी सोय आहे. मुंबईला आपलं दहा बाय दहा, पण गावी आईस पाईस एकदम राजवाडा. आता पप्पा आतमध्ये चहा बनवत आहेत. संध्याकाळचे वाजले सहा. मस्त गरम गरम चहा पियायचा. असंच बाहेर बघ, पंखा नाही काय नाही, पण असा गार वारा सुटलाय ना, चस्का. चहा खरं मी पित नाही असतं, पण आता कसं वातावरण तसं आहे आणि गावी आलोय आणि पप्पानी चहा बनवलाय. बाय. एक दोन या इमर्जन्सी लाईट आहे, म्हणजे लाईट गेली तरी बाहेर तरी प्रकाश असणारच. आणि तुम्हाला सांगतो थांबा एक मिनिट. हे दिसते समोरचं जे घर आहे ना, इथे नेहमी काकी असायची हा, आणि एकटीच राहायची ती, म्हणजे ती असायची आमच्यासोबत. आम्ही कधी आलो तर ती आम्हाला हेल्प करायची आणि हा हाक वगैरे हाक वगैरे मारायची. तर कसं ना, एक सोबत कोणतरी आहे म्हणजे आजूबाजूला तरी ते एक समाधान असायचं की बाबा एकटे नाही आपण. पण आता असं आहे की ह्या घरातली काकी पण मुंबईला गेली. तर भाई आता ह्या पूर्ण <laughs> भागात तर जंगलच आहे. <laughs> इथे पूर्ण मी आणि पप्पाच फक्त. आजूबाजूला नीट बघायचं बाबा काय कोण welcome नाही करत ना. तर मगाशी बघितलं ना, कोण होतं किचनमध्ये. काय मी गेलेलो तीच बिर्याणी खाण्यासाठी आणि त्यासाठी प्लेट घेतली होती माझ्या काकीच्या किचनमधून आणि ती वॉश करण्यासाठी जाणार तर ते मला दिसलं. तर मला पहिलं वाटलं खेकडा आहे, मला पहिलं वाटलं खेकडा आहे. तर मी पप्पांना बोललो, पप्पा किचनमध्ये खेकडा आहे. पप्पा खेकडा खेकडा कसा असेल? नंतर बोललो नाही पप्पा खेकडा नाही, तो विंचू आहे. पप्पा बोलला विंचू येऊ शकत नाही. म्हटलं हाय विंचू या. बघितला तर तो विंचू होता. मग दगड शोधला आणि ठेचला भाई, नाहीतर त्यांनी मला ठेचला असता आणि गावात कोण नाही, नको ती गोष्ट घडली असती ना, विषय हार्ड झाला असता. पुढे सकाळी मला उठून हे सगळं साफ करायचं आहे. पाईप आहे, पाईप लावायचा आतमध्ये. खरडा आहे आमच्याकडे, तो असं ना माती खाण्याचा, ते खरडा घेऊन एक एक साफ करून जवळ घेऊन सगळं या इकडे डंप करून टाकायचं. डिनर टाइम आणि आता मी बनवतोय ऑमलेट. पप्पांनी मला चहा बनवून दिली, सो आता मी त्यांना डिनरसाठी ऑमलेट बनवून देणार आहे. आणि आमच्याकडे आहे दुपारी आणलेली बिर्याणी, ती गरम करून खाणार. सो डिनरला आहे ब्रेड ऑमलेट आणि बिर्याणी. असं काय असणार आहे आता माझा डिनर. सो मंडळी, असा काय होता आजचा पूर्ण दिवसाचा प्रवास. सकाळी सहा पन्नासला घर सोडल्यापासून ते रात्री गावी आल्यापर्यंत जे जे काही एक्सपिरियन्स होता तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. जेवण वगैरे आता झालंय आमचं सगळं, डिनर झालाय दोघांचा, माझा आणि पप्पांचा. रात्रीचे वाजले साडेनऊ आणि गावी पाऊस तुफान चालू आहे. सो आजसाठी इकडेच मी हा व्हिडिओ स्टॉप करतोय. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये राखणचा, आणि त्यात आपण बघणार आहोत की राखण कशी देतो, का देतो आणि प्रथा नक्की हाय काय, राखण ही कोणाची असते, कोणासाठी असते. सो प्लीज ट्यून इन आणि सबस्क्राईब करा जर तुम्ही अजूनही केलं नसेल तर, कारण का आपण असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत ह्या पुढच्या व्लॉग्समध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक, जर काही तुम्हाला सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट, आणि मित्रांना तुम्हाला पाठवायचं असेल तर प्लीज शेअर. पण.